नमस्कार, बातमी आहे पावसासंदर्भातील. मांजरा धरणाचे चार दरवाजे उघडले. बीड, लातूरसह नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्यातून एकशे पंचेचाळीस किलोमीटर अंतर पार करत वाहणारी ही नदी, याच नदीवर मांजरा धरण बांधले असून ते लातूरकरांच्या पाण्याचा प्रमुख स्रोत आहे. मराठवाड्यात गेल्या दोन दिवसापासून सुरू असणाऱ्या मुसळधार पावसाने बीड, धाराशिव, लातूर जिल्ह्यात बऱ्याच भागांना पावसाचा तडाखा बसला आहे. लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्याच्या सीमारेषेवर असलेल्या मांजरा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. लातूर शहराला पाणीपुरवठा करणारे हे मुख्य धरण नव्वद टक्केपेक्षा जास्त भरल्यामुळे प्रशासनाने दरवाजे उघडण्याचा निर्णय घेतला आहे. मांजरा धरणाचे चार दरवाजे उघडले. मांजरा धरणातील चार वक्रद्वारे प्रत्येकी झिरो पॉईंट पंचवीस मीटरने उंचीने उघडून चार हजार चारशे चौऱ्याण्णव पूर्णांक अठ्ठावीस क्युसेक्स म्हणजेच अठ्ठ्याण्णव पूर्णांक शहाण्णव क्युसेक्स इतका विसर्ग मांजरा नदीपात्रात सोडण्यात आला आहे. पुढील पावसाच्या स्थितीनुसार विसर्गात बदल करण्यात येईल अशी माहिती प्रशासनाने दिली आहे. नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नदीकाठावरील तसेच पुरामुळे बाधित होऊ शकणाऱ्या गावातील नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. कोणीही नदीपात्रात उतरू नये, जीवित अथवा वित्तहानी होणार नाही याची खबरदारी घ्यावी अशा सूचना प्रशासनाकडून करण्यात आलेल्या आहेत. बीड, लातूर, धाराशिव आणि कर्नाटकातील बिदर जिल्ह्यातील प्रशासनाला सतर्कतेच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पाटबंधारे विभागाने याबाबतचे पत्र संबंधित अधिकाऱ्यांना पाठवले आहेत. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज राहण्याचे आदेश दिले आहेत.